हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आजचं मी बनवणार आहे वटाणा. तर आज ओला वाटाण्याची भाजी बनवणार आहे. तर खूप म्हणजे खूप कमी साहित्यामध्ये बनवणार आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान भाजी होणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादी नवीन रेसिपी किंवा एखादा नवीन ब्लॉग्सचा व्हिडिओ अपलोड केला की सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा. तर चला आता आपल्याला बनवायची आहे वेगळ्या पद्धतीमध्ये वाटाण्याची भाजी. तर चला चालू करूयात. सो आपण बघू शकता वाटाण्याची भाजी करण्यासाठी एक मोठी प्लेट भरून वाटाणा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला, मी 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर चला आता आपण ह्याला फोडणी घालूयात. सो आत्ता मी कढई ठेवली आहे, कारण की ही भाजी मी कढईत बनवणार आहे. तर कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल घातले. तर ते तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा, जो मी कट करून ठेवलेला आहे. आणि मी थोडा जास्त कांदा घेतला आहे, कारण की मी ह्याच्यात लसण वगैरे काही घालणार नव्हते त्याच्यामुळे. आणि आपल्याला तो कांदा आहे तो छान असा परतून घ्यायचा ब्राऊन कलर होईपर्यंत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो वगैरे काही जास्त ॲड नाही करायचं. जेव्हा वाळलेला पावटा किंवा वाटाणा असतो ना, त्याला मी टोमॅटो पण आणि कांदा पण घालते. तर ह्याला फक्त कांदा मिक्स करून घालायचा आहे. तर मी ह्याच्यासाठी 2 मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतलेत. आणि आता आपल्याला हे छान असं परतून द्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण की मी दरवेळेस फोडणीमध्येच मीठ घालते. तर जेवढं भाजीला लागणार होतं 1 चमचा, तर मी 1 चमचा मीठ घातलं. आणि मीठ घातल्याच्या नंतर खूप लवकर कांदा परततो. फोडणीत जे पण घातलेलं असतं ना ते खूप लवकर परततं आणि मेन म्हणजे करपत नाही, बुडाला लागत नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूयात आणि हळद घालून पण छान परतून घेऊयात. तर आता कांदा आपला परतलेला आहे, तरी पण आपल्याला अजून अर्धा ते 1 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे थोडीशी कोथिंबीर. आणि कोथिंबीर परतल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यात लाल तिखट घालायचं आहे. तर मी थोडीशी कोथिंबीर ठेवली आहे अजून, तर ती मला नंतर टाकायची आहे. तर मी आत्ता थोडीशी टाकली आणि अजून छान परतून घेते. आणि परतल्याच्या नंतर आपण आपला कांदा पूर्ण परतून झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये तिखट ॲड करूयात. म्हणजे मसाला मी एकत्रच करून ठेवलेला आहे, तो मसाला ह्याच्यामध्ये ॲड करूयात. आणि आपल्याला जर थोडंसं लाल तिखट टाकायचं असेल तरी पण चालतं, पण मी मिक्स केलेलं आहे त्याच्यामुळं मी एकदाच टाकते. तर साधारण मी 1 चमचा आणि अजून 1 चमचा 2 चमचे तिखट टाकणार आहे, कारण की थोडंसं तिखट जर जास्त असेल तर ही भाजी अजून छान लागते. तर मी साधारण 2 चमचे तिखट टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला जो आपण वाटाणा धुवून ठेवलेला आहे तो वाटाणा आपल्याला आता ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि तो पण छान परतून घ्यायचा आहे. त्याला पण सगळा मसाला लागूपर्यंत आपल्याला छान परतायचं आहे. आणि आपण जर असं तेलामध्ये छान परतलं ना तर शिजायला खूप जास्त वेळ नाही लागत आहे. तर त्याच्यासाठी मी ह्याला छान असं 2 मिनटं कमी गॅसवरतीच परतून घेत आहे. आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये छान परतल्याच्या नंतर पाणी ॲड करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला एकदाच पाणी टाकायचं आहे. खूप सारखं सारखं जर टाकलं ना तर लवकर शिजत नाही, त्याच्यासाठी आपल्याला जेवढं लागेल ना तेवढं एकदाच पाणी टाकायचं आहे. तर बघू शकता सगळा मसाला छान लागलेला आहे वाटाण्याला. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी राहिलेली कोथिंबीर आहे ती पण टाकूयात. तर बघू शकता आता मी जेवढी कोथिंबीर ठेवली होती ना ती मी आता ह्याच्यामध्ये ॲड करते. थोडीशी तेलामध्ये परतली आणि आता थोडीशी ह्याच्यामध्ये घालते. आणि आता आपल्याला मिक्स करून ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. जेवढं शिजायला पाणी लागेल, मी थोडंसं जास्तच पाणी घालते, कारण की मला परत परत पाणी टाकलं तर मला शिजलं नाही असं वाटतं, तर त्याच्यासाठी मी एकदाच पाणी घालत आहे. तर बघू शकता मला साधारण ह्याला अर्धा तांब्या पाणी तरी लागणार आहे, म्हणजे 1 ग्लास पाणी लागणार आहे. तर मी ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करते, परत एकदा छान परतून घेते. आणि नंतर आपल्याला ह्याला कमी गॅसवरतीच, मीडियम गॅसवरती आपल्याला ह्याला शिजून द्यायचं आहे. अगोदर आपण 5 ते 10 मिनटं छान शिजू देऊयात. तर मी ह्याला आता झाकण घालते आणि झाकण घातल्याच्या नंतर 5 ते 6 मिनटांनी बघूयात की किती शिजला. तर अजून भरपूर पाणी होतं ह्याच्यामध्ये, तर अजून मला ह्याला झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी 7-8 मिनटं अजून लागतील शिजायला. तर मी एकदा दोनदामधून हलवून घेते, कारण की किती पाणी राहिलं आहे ते पण आपल्याला कळतं. तर अजून ह्याला आपण थोडा वेळ झाकण घालूयात आणि झाकण घातल्याच्या नंतर 6 मिनिटांनी बघूयात. तर बघू शकता आता आपल्या ह्यातलं बऱ्यापैकी पाणी आटलं होतं, थोडंसं पाणी राहिलेलं आहे आणि तेल पण छान चटचटीत सुटलं बघू शकता. तर अजून आपण ह्याला थोडंसं झाकण ठेवूयात आणि शिजलाय पण अजून थोडंसं झाकण ठेवलं तर अजून मऊ होईल. तर अजून आपण 1 ते 2 मिनटासाठी फक्त ह्याला झाकण घालून ठेवूयात.
आणि आत्ता बघूयात आपला वाटाणा कसा शिजला तो. आपल्याला शिजला का एकदा चेक करायचा आहे आणि शिजला नसेल तर अजून थोडंसं झाकून ठेवलं ना तर जी वाफ आहे ना त्याच्यामध्ये पण छान शिजतो. तरी पण छान शिजलेला आहे, तरी पण मला अजून थोडा वेळ मला वाटतं की त्यातलं अजून थोडंसं जे पाणी आहे ना ते पाणी आटलं पाहिजे. तर त्याच्यासाठी मी अजून एक अर्धा एक मिनटं झाकण ठेवते. तर बघू शकता आता झाकण ठेवलेलं आहे आणि आता अजून छान मस्त परतला आहे. तर आता आपली वाटाण्याची भाजी झालेली आहे तयार. तर बघू शकता खूप छान ही भाजी खूप छान लागते आणि मस्त शिजली आहे. तर आता मी एक वेळेस कुकरमध्ये नक्की ट्राय करेन. तर तुम्हाला ही कमी साहित्यामध्ये आणि खूप छान अशी भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर बघू शकता आपली वाटाण्याची भाजी झालेली आहे तयार. तर आता आपली पूर्ण भाजी शिजून झालेली आहे आणि आता आपण गॅस बंद करूयात आणि भाजी एका ताटामध्ये काढून घेऊयात. बघू शकता खूप छान भाजी झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर बघू शकता खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी टायमामध्ये होणारी वाटाण्याची भाजी आणि मेन म्हणजे खूप टेस्टी लागते. खूप जास्त असं मसाले किंवा खूप जास्त असं म्हणजे त्याला साहित्य लागत नाही आणि अशी भाजी खूप छान लागते. तर मी हीच रेसिपी एकदा कुकरमध्ये पण नक्की बनवणार आहे. तर तो पण मी व्हिडिओ शूट केला की नक्की अपलोड करेन, कारण की मी आज बनवलेली आहे कढईमध्ये, कारण की वाटाण्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, तो कवळा असतो त्याच्यामुळे. तर बघू शकता आपली भाजी झालेली आहे तयार. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.